छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची चारशे तीसवी जयंती आज वेरुळ येथे शहाजीराजे भोसले स्मारक येथे साजरी करण्यात आली आहे. शहाजीराजे स्मारक येथे मान्यवरांच्या हस्ते आणि मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते शहाजीराजे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. या सोहळ्यामध्ये स्वराज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवरायांसोबत लढलेले शिवकालीन सरदार घराण्याचे प्रमुख वंशज आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांना अभिवादन करण्यासाठी सर्व पक्षीय पदाधिकारी, शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये या सर्व मान्यवरांची रथामधून भव्य रथयात्रा काढण्यात आली. यामध्ये मनोज जरांगे पाटील पायी चालत सहभागी झाले होते. वेरुळ गावामधून सकाळी नऊ वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. जयंतीवेळी युवा नेते संतोषभाऊ माने, किरण पाटील, कृष्णा पाटील, देवयानीताई डोणगावकर, जयंती उत्सव समिती अध्यक्ष राजेंद्र पवार, जय बाबाजी भक्त परिवाराचे काळेमामा, होळकर दादा, जगन्नाथ काळे, महेश पाटील, गुजर पिंपळगावकर आदींसह जिल्ह्यातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.